शेवगाव तालुक्यामधील भगूर गावाजवळील नंदिनी नदीपात्रामधून बेकायदेशीर माती आणि मुरुम उपसा केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. तिसगाव, शेवगाव आणि पैठण चौपदरी रस्त्याच्या कामासाठी पोकलॅन व जेसीबीच्या साहाय्याने नदीपात्रातून खोलवर उत्खनन करत मोठमोठे खड्डे पाडण्यात आले आहेत. या अनधिकृत उत्खननामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह बदलण्याची, भूजल पातळी घटण्याची आणि पावसाळ्यामध्ये शेतजमिनी वाहून जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे कोणतीही रॉयल्टी न भरता उत्खनन सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ही बातमी प्रसिद्ध होताच संबंधित ठेकेदारांनी यंत्रसामुग्रीसह माघार घेतली. यामुळे संशय अधिकच बळावला आहे. ग्रामपंचायतीने दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. याप्रसंगी तहसीलदार आकाश दहादडे यांनी या प्रकरणी ग्रामपंचायतीची तक्रार प्राप्त झाली आहे. संबंधित ठेकेदाराला नोटीस देण्यात येणार असून नदीपात्रामधील उत्खननाबाबत सर्कल अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले आहेत. चौकशीनंतर योग्य ती कारवाई केली जाईल असं म्हटलं आहे.
नदीवर जी हे केले, माती व मुरुम उपसा केला, त्या संदर्भात काय कारवाई केली, पंचनामा केला का?
ग्रामपंचायतीची तक्रार आली माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याची चौकशी करण्यासाठी सर्कल ऑफिसर यांना पत्राने कळवण्यात येत आहे.
त्यांनी परवानगी घेतली होती का त्यांनी?
माझ्याकडे त्यांच्या रॉयल्टीच्या गटावर रॉयल्टीच्या भरणा केल्याच्या पावत्या आहेत, त्यांच्याकडे परवानगी आहे.
पण नदीमध्ये
मी त्याची चौकशी करतोय.
तुम्ही हे केलं का पंचनामा, ते जाऊन आले का तिथं?
मी तेच सांगितलं, सर्कलला चौकशीसाठी पाठवलेलं आहे.
तर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते दत्तात्रय फुंदे यांनी दिला आहे.
काल भगूर येथील शेतकऱ्यांनी मला फोन केला की आमच्या गावामध्ये बेकायदेशीर मुरुम उपसा चालू आहे. परंतु आम्ही ज्यावेळेस खात्री केली त्यावेळेस लक्षात आलं की कोणतीही परवानगी न घेता त्या ठिकाणी उपसा होत आहे आणि अशाच जर परवानगी न घेता जर उपसे होत चालले तर या ठिकाणी येणारी वाळू असेल किंवा अनेक मुरमाचे ठेके हे असतील तर ते उपसले जातील. तर बिना परवानगी जे काही उपसा चालू आहे ते त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा आम्ही भगूर येथील शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.